एक दोन ठिकाणच्या मशीन बदललेल्या, मतदान शांततेत. छत्रपती संभाजी नगर जिल्हा परिषद आणि Panchayat samiti निवडणूक सुरू असताना एक दोन ठिकाणी मशीन बदलल्या असून या व्यतिरिक्त अनुचित प्रकार घडला नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. एक दोन ठिकाणच्या अफवा आम्हाला ऐकायला मिळाले असता आम्ही त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना सूचित करून पाठवले असल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. बाईट दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी.
जिल्हा परिषद Panchayat samiti सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत आज छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये मतदानाची प्रक्रिया सकाळी साडेसात वाजता सुरळीतपणे सुरू झालेली आहे. एक दोन ठिकाणच्या मशीन बदलण्याच्या व्यतिरिक्त कुठेही कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. मी स्वतः जिल्हाभरातल्या काही मतदान केंद्राला प्रत्यक्ष पाहणी देऊन खात्री केलेली आहे. सर्वत्र शांततेत आणि सुरळीतपणे मतदान प्रक्रिया सुरू आहे. काही ठिकाणच्या एक दोन अफवा आमच्यापर्यंत आलेल्या होत्या. त्या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकारी जाऊन त्या घटनेची खातरजमा केली. अशा कुठल्याही गैरप्रकाराला त्या ठिकाणी वाव दिलेला नव्हता, परंतु काही ठिकाणी अफवा पसरलेल्या होत्या. परंतु जिल्हाभरातील मतदानासाठी नियुक्त केलेली यंत्रणा ही पूर्णपणे सक्षम आहे. दोन नव्हे तीन प्रशिक्षण त्यांचे घेतलेले आहे. त्यामुळं कुठल्याही मतदान केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार निश्चितपणे घडणार नाही. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जिल्हाभरामध्ये आणि माननीय पोलीस आयुक्तांनी शहरातील, ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवलेला असल्याकारणाने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती सुद्धा निर्माण होण्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी नाही आणि निश्चितपणे सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान सुरळीतपणे पार पडले याची मला खात्री आहे.